नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, आपण निवडणुकीशी संबंधित अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याचा फायदा अनेकांना झालेला आहे. याच्यामध्ये क्षेत्रीय अधिकारी असतील, केंद्राध्यक्ष असतील किंवा इतर निवडणूक अधिकारी असतील, एवढेच नव्हे तर सामान्य मतदारांना देखील या व्हिडिओचा फायदा झालेला आहे. मित्र, आपल्याला एका व्हिडिओमध्ये कॉमेंट करून असं विचारण्यात आलं होतं की मतदानासाठी आलेल्या जे मतदार आहेत त्यांना ओळखीचे पुरावे कोणते ग्राह्य धरावेत किंवा कोणते ओळखीचे पुरावे आहेत, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्या ठिकाणी 16 जे पुरावे आहेत मतदान करण्यासाठीचे ते आहेत, परंतु आता 16 नसून त्या ठिकाणी जे आहेत ते फक्त 12 पुरावे जे आहेत ते निवडणूक आयोगानं ग्राह्य धरलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा जो पुरावा आहे तो म्हणजे इपिक आहे. इपिक म्हणजे काय तर इलेक्टर फोटो आयडेंटिटी कार्ड, आणि याच माध्यमातून जे आहे ते मतदारांना मतदान करता येते. पण एखाद्या मतदाराकडे जर इपिक कार्ड नसेल म्हणजे मतदानाचे ओळखपत्र नसेल, हे मतदानाचं जे ओळखपत्र आहे ते निवडणूक आयोगानं या सगळ्या मतदारांना दिलेलं असतं आणि ते प्रत्येकाकडे असतं. जर ते नसेल किंवा सापडत नसेल तर इतर 12 पुरावे त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. ते 12 पुरावे कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. मित्रो, आपण असं पाहतो की जे केंद्राध्यक्ष आहेत किंवा मतदान अधिकारी एक आहे तो या ठिकाणी या इपिक कार्डचा आग्रह करत असतो, कारण इपिक आणि नॉन इपिकची संख्या किती झालेली आहे ती आपल्याला द्यावी लागते. म्हणून इपिक जे आहे हे इपिक महत्त्वाचं आहे. इपिक जर कार्ड असेल तर पुढं आपल्याला त्या ठिकाणी 17A मध्ये त्याचा जो पुढचा रकाना आहे, अनुक्रमांक आहे किंवा जे कार्ड दाखवलेलं आहे किंवा पुरावा म्हणून आणलेला आहे त्याचे 4 अंक शेवटचे लिहावे लागतात. इपिक असेल तर ती लिहायची गरज नाही. आणि इपिक हे जे आहे हे अतिशय महत्त्वाचं ओळखपत्र मानलेलं आहे, परंतु जर इपिक नसेल तर इतर 12 पुरावे ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. ते 12 पुरावे कोणते ते आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण पाहूया की पहिला जो पुरावा आहे तो आहे आधार कार्ड. या ठिकाणी आधार कार्ड असेल तर आपल्याला जे आहे मतदान करता येतं किंवा आपल्याला त्यांना मतदान करण्यासाठी परवानगी द्यावी लागते. दुसरं कार्ड आहे बघा मनरेगाचे जॉब कार्ड. जे मजूर आहेत किंवा कामगार आहेत ते मनरेगावरती काम करतात आणि मनरेगांनी त्यांना जे जॉब कार्ड दिलेलं आहे ते देखील पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात आलेलं आहे. आता हे जे पुरावे आपण पाहत आहोत ते काय आहे, मतदानाचं ओळखपत्र म्हणजे इपिक वगळता इतर 12 प्रकारचे पुरावे आहेत. त्याच्यामध्ये तिसरा पुरावा आहे बघा बँकेचे किंवा पोस्टाचे फोटो असलेले. आता याच्यामध्ये फोटो असणं गरजेचं आहे. फोटो असलेले त्या ठिकाणी जे पासबुक आहे ते सुद्धा चालतं बँकेचे किंवा पोस्टाचं. त्यानंतरचा पुरावा आहे याच्यामध्ये कामगार मंत्रालयाने दिलेले आरोग्य विमा कार्ड, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. परंतु हे कोणी दिलेलं असलं पाहिजे, कामगार मंत्रालयाने किंवा शासनानं दिलेलं त्या ठिकाणी ते आरोग्याचं विमा कार्ड जे आहे ते असावं, तेही ग्राह्य धरण्यात येतं. त्याच्यानंतर महत्त्वाचा पुरावा आहे ड्रायव्हिंग लायसन्स. आपल्या अनेकांकडे ड्रायव्हिंग लायसन्स असतात, तो देखील पुरावा आहे.
त्यानंतर 6व्या नंबरचा आहे पॅन कार्ड. आपल्याकडे जर पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड देखील मतदानासाठी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येते. मित्र, हे सगळे पुरावे त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेले आहेत, परंतु आग्रह जो आहे तो इपिकचा असतो आणि इपिक जर नसेल किंवा मतदानाचं ओळखपत्र नसेल तर इतर या कोणत्याही त्या ठिकाणी जे ओळखपत्र आहे त्याच्यावरती आपल्याला त्यांना मतदानाची परवानगी देता येते. त्यानंतर पहा, पुढचं महत्त्वाचं या ठिकाणी जे पुरावा आहे तो आहे भारताच्या महानिबंधकांनी म्हणजे रजिस्टर जनरल ऑफ इंडिया राष्ट्रीय लोकसंख्या रजिस्टर म्हणजे नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टरच्या अंतर्गत जारी केलेले स्मार्ट कार्ड. स्मार्ट कार्ड जर असेल त्या ठिकाणी RGIनं दिलेलं आणि NPRमध्ये, तर हे कार्ड देखील पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येतं. त्यानंतर पासपोर्ट, पासपोर्ट म्हणजे मराठीत त्याला आपण पारपत्र असे म्हणतो, तो देखील पुरावा मानण्यात येतो. त्यानंतर 9 नंबरचा पुरावा आहे फोटो असलेले पेन्शनचे कागदपत्र. कोणतेही पेन्शनचे कागदपत्र ज्याच्यावरती फोटो आहे आणि ते अटेस्टेड आहे, हे या ठिकाणी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येतं. त्यानंतर पहा, फोटो असलेले ओळखपत्र. मग आता हे कोणाचे ओळखपत्र आहे तर केंद्र सरकारनं दिलेलं, राज्य सरकारनं दिलेलं किंवा पब्लिक लिमिटेड ज्या कंपनीज आहेत यांनी दिलेले सगळे आयडेंटिटी कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येतात. त्यानंतर आमदार खासदार यांना दिलेले ओळखपत्र. आता हे फक्त कोणासाठी आहे तर आमदार आणि खासदारांसाठी आहे. त्यांना जे ओळखपत्र इश्यू केलेलं असतं त्या ओळखपत्रावरून त्यांना त्या ठिकाणी मतदान करता येते, त्यांच्या ओळखपत्रावर इतरांना करता येत नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून हे 11 नंबरचा जो पुरावा आहे तो फक्त आणि फक्त जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर शेवटचा जो पुरावा या ठिकाणी आहे तो आहे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने दिलेले दिव्यांगांचे ओळखपत्र. बघा, ह्या सुद्धा एक महत्त्वाचा पुरावा मानण्यात येतो आणि त्या आधारे त्या ठिकाणी आपल्याला मतदान करता येते. आता हे कोणासाठी असेल तर दिव्यांगांसाठी असेल, कारण दिव्यांगांनाच ते दिलेलं असतं. तर मतदार जे आहेत त्यांच्याकडे जर मतदानाचं ओळखपत्र नसेल किंवा ते सापडत नसेल आणि मतदान करायचं असेल तर या कुठल्याही एका पुराव्याच्या आधारे त्या ठिकाणी ते मतदान करू शकतात आणि त्यांना मतदानाची परवानगी त्या ठिकाणी देण्यात येते. तर मित्रो, मला वाटतं हे 12 पुरावे तुमच्या लक्षात आले असतील. याच्यामध्ये काही अडचण असेल किंवा इतरही काही अडचणी असतील तर तुम्ही प्लीज कमेंट करा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ नक्कीच तयार करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.